तुमचा नंबर आमच्या पोराला गावला.
बर बर
मग आमच्या पोरानं कॉन्टॅक्ट तुम्हाला केला. त्या इट्याला कॉलेज
बर बर.
नशीबच चांगलं म्हणायचं.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत चव्हाणमळा वांगी येथे. इथं होलमुखे यांचं घर आहे. यांच्या घरामध्येच आत्ता एक सातची वेळ आहे. बाहेरून साप येऊन ह्या कपाटाखाली येऊन लपलेला आहे. त्याने सापाला बरोबर ओळखलेला आहे. नाग जातीचा विषारी साप आहे. याच्यावर लक्ष ठेवून प्रॉपर बसलेले आहेत, त्यामुळं नाग कुठे दुसरीकडे गेलेलं नाही. ह्या जागी आहे कन्फर्म माहीत झाले, त्यामुळे पकडणे एकदम सोपं झाले. बऱ्याच वेळा काय होतं, लोक लक्ष ठेवत नाहीत, भिवून बाहेर घराच्या जातात व साप दुसरीकडे गेलेला असतोय. मग बरीच शोधाशोध जरी केली तरी साप आढळून येत नाही. पण या ठिकाणी एक सोपी गोष्ट झालेली आहे.
नाही ती नको काढ. ते राव असलंच धंदे आहे. येत असं खाते
जरा असा ॲग्रेसिव्ह झालेला आहे हा
बघा बाहेर तिकडं आलं.
नाग जातीचा साप आहे हा. कशा रीतीने अटॅकसाठी तयार झालेला आहे, याचा पण आवाज ऐका. नाग साप ओळखणे एकदम सोपं आहे. चिडल्यानंतर जरासा फणा काढतो, आवाज करतो. शरीरावर ह्याच्या गव्हाची डिझाईन असते, हलकासा पिवळसर कलर असतोय.
ती मांजरानं त्याला हात जा हलून दिलेलं नाही.
मांजर मांजर मात्र बंद.
आज त्याला मांजरा धरा, धरा त्या मांजराला धरा तेवढं, ती येईल इकडं. तरी म्हणतोय हा चिडलाय का? मांजरानं मागापासून हे केलंय का?
ही धर, ही ही.
मांजरानं हलून दिलेलं नाही ना त्याला.
हा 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 मांजर धरा, मांजर धरा, मांजर इकडे येईल.
तू धर, ही ह्याला धर. नाही येणार, नाही येणार.
राहिला राव लईच वाईट ड्रेरिंग.
धरायचं चाललंय धर की जरा.
जमलं ओके.
कोब्रा पकडलेला आहे. जरासं चिडलेला होता. चिडलेल्याचं कारण आपल्याला नंतर कळलंय. त्यांच्या घरामध्ये मांजरीचं पिल्लू आहे. त्या मांजराच्या पिल्लानं ह्याला हलवून दिलेलं नाही, त्यामुळे हा साप जरा ॲग्रेसिव्ह होता. त्यामुळे बराच वेळ गेला ह्याला पकडण्यात. एक सर्व लोकांना एक विनंती आहे माझी, तुमच्या घरात जर साप निघाला आम्हाला माहिती देत आहे, आम्ही पण तत्परतेने यायचा प्रयत्न करत असतोय. पण रोडला वाहनं भयंकर असते, ऊस तोडणीचा सीझन आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण कुठंतरी एक अडथळा आहेत. असं नाही की बटन दाबलं ना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो. फक्त एक फोन झाला बाबा आम्हाला माहिती दिलं की बाबा आमच्या घरामध्ये साप निघालाय, तुम्ही येऊ शकताय का, अवेलेबल आहे का? समोरून उत्तर येत जर आलं तर तो ती व्यक्ती सर्पमित्र तुमच्या इथं पोहोचणारच. कुठं गप्पा वगैरे मारत बसत नाहीत. चिंचणीतून मी येताना मावशीने एक दोन तीन वेळा फोन केला. होतं काय गंमत की ड्रायव्हिंग करायचं काय फोनवर लक्ष द्यायचं, त्यांचं पण बरोबर आहे, भीतीमुळे ते वारंवार कॉल करतील. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही माहिती दिल्यानंतर आम्ही सुद्धा तेवढ्या तत्परतेनं तुमच्यापर्यंत पोहोचतोय. फक्त जरासं वाट बघत जावा, सापावर प्रॉपर लक्ष देत जावा, एवढीच गोष्ट.
टी व्ही चालू होती आणि मांजर तेवढ्यात कसं पायापाशी येऊन बसले माझ्या पायात आणि एवढं एक ते दीडच फुटाला अंतर होतं.
हां. हम्म. म्हणजे सापात.
हा, आणि ते पडदा असल्यामुळं मांजराला लगेच चावू लागते.
हां. हम्म, हम्म, हम्म.
मांजराला लगेच फात फात का करायला लागले. बायको म्हटली काहीतरी असणार आहे शंभर टक्के आता, का तर मांजर आमचं तेवढे चार पाच.
बरं बरं. हां हां हां. नाही, मांजर आणि कुत्रं हे दोन्ही पण ॲक्टिव्ह आहेत.
मग मांजरानं तवापासून कमीत कमी दोन तास झाला अडवून ठेवलं तिथे.
मला तर पाच मिनटं झाले फोन केलाय, म्हणजे त्यानंतर मी दहाव्या मिनिटाला आलो.
नाही अहो, कमीत कमी आमच्या गावात फोन केला, परत तिथं विजय सरांनी केला, नंतर परत तुमचा नंबर आमच्या पोराला गावला.
कोळीला पण फोन केला होता. हम्म. बरं बरं.
मग आमच्या पोरानं कॉन्टॅक्ट तुम्हाला केला, त्या इट्याला कॉलेज
हम्म, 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 हम्म. बरं बरं.
नशीबच चांगलं म्हणायचं.
वांगी येथील चव्हाणमळ्यामध्ये जो आपण Indian Spectacled Cobra पकडला आहे त्याला इथं निसर्गात आणून रिलीज करतोय. मांजरानं जास्त चिडवलेला होता, त्यामुळं पकडायला जरासा वेळ गेलेला आहे, पण रिस्क न घेता पकडणे हा आपला उद्देश होता, त्यामुळे काही जास्त रिस्क घेऊन याला पकडलेलं नाही.
जाऊ द्या, जाऊ दे.